विषं हरिधनु शङ्खोऽमृतं चाम्बुधे रत्नानि चतुर्दश प्रतियं लक्ष्मीपते मङ्गलं सुमूर्त.
सावंतवाडी राजघराण्यानं संस्थान काळापासूनची परंपरा कायम राखत दरवर्षीप्रमाणे यंदाही दसरा मोठ्या जल्लोषात साजरा केला. राजेसाहेब खेमसावंत भोसले, राणीसाहेब शुभदादेवी भोसले, युवराज लखमराजे भोसले यांच्या उपस्थितीत पारंपरिक विधी आणि सोनं लुटण्याचा सोहळा पार पडला. राजवाड्याचे राजपुरोहित शरद सोमण यांनी दसऱ्याच्या पूजेचं पौराहित्य केलं. या विधीदरम्यान सर्वप्रथम आपट्याची पानं असलेलं झाड लावून त्याची पूजा करण्यात आली. या पूजेनंतर प्रतिकात्मक बळी देण्यात आला. संस्थानच्या तत्कालीन राजांनी पशुबळी न देता प्रतिकात्मक बळीचीही प्रथा सुरू केली. आजही ती परंपरा जपली जाते. बळी दिल्यानंतर लग्न सोहळा पार पडला. पुरोहितांनी मंगलाष्टक म्हटल्यानंतर उपस्थितांनी राजघराण्याच्या सदस्यांनी सोनं अर्थात आपट्याची पानं लुटून विजयादशमीच्या शुभेच्छा दिल्या. राजघराण्यातील सदस्यांना सोनं देत त्यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी डॉक्टर जे बुवा, ॲडव्होकेट शामराव सावंत, एल एम सावंत, मोरेश्वर पोतनीस, बाळासाहेब बोर्डेकर, श्री गवस आदींसह सावंतवाडीच्या राजघराण्यावर प्रेम करणारे असंख्य नागरिक या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी राजवाड्याच्या प्रांगणात उपस्थित होते. दरम्यान जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर यांनी राजवाड्याला भेट देत या शाही सोहळ्यात सहभाग घेतला. राजघराण्याला त्यांनी विजयादशमीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी सावंतवाडीचे पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्यासह पोलीस अधिकारी उपस्थित होते.